मायको हॉस्पिटल येथे क्षयरोगमुक्त लसीकरण मोहीम उद्घाटन संपन्न झालंय. क्षयरोगमुक्त भारतासाठी केंद्र व राज्य सरकारकडून चाळीस ठिकाणी उपाययोजना करण्यात येत आहे. यानुसार नाशिक महानगरपालिका विभागाच्या वतीनं देखील क्षयरोग दूरीकरण कार्यक्रमाअंतर्गत अठरा वर्षावरील जोखमीच्या क्षयरोग रुग्णांना बीसीजी लस देण्याचा निर्णय घेण्यात आलाय. नाशिक जिल्ह्यात देखील या कार्यक्रमाअंतर्गत सर्वेक्षण केले असून सातपूर मायको हॉस्पिटल येथे ॲडल्ट बीसीजी लसीकरणाला सुरुवात झाली. मनपा अतिरिक्त आयुक्त स्मिता झगडे यांच्या उपस्थितीत हे उद्घाटन करण्यात आलं. प्रथम सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. त्यानंतर सर्व प्रमुख मान्यवरांचा सत्कार समारंभ पार पडला. केंद्र सरकारने दोन हजार पंचवीस पर्यंत क्षयरोगमुक्त भारत करण्याचं धोरण आखलंय. या अनुषंगाने राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रम हाती घेण्यात आलाय. या कार्यक्रमाअंतर्गत अठरा वर्षावरील जोखमीच्या गटातील रुग्णांना ॲडल्ट बीसीजी लस देण्याचा निर्णय घेतलाय. मे महिन्यापासून या कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यासाठी आशा स्वयंसेविका व आरोग्य कर्मचारी यांच्यामार्फत शहरी व ग्रामीण भागात जाऊन सर्वेक्षण करण्यात आलंय. या सर्वेक्षणातून पात्र लाभार्थ्यांची यादी तयार करून त्यांचं लसीकरण करण्यात येणार आहे. नाशिक महानगरपालिका सातपूर विभागातील लाभार्थ्यांना या लसी देण्यात येणार आहे. अठरा वर्ष व त्यावरील सर्व नागरिकांना ॲडल्ट बीसीजी लसीकरण मोहीम सुरू करण्यात आली. यासाठी नागरिकांनी सहकार्य करण्याचं आवाहन मनपाच्या अतिरिक्त आयुक्त स्मिता झगडे यांनी केलंय. लसीकरणाची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी सर्व खाजगी सरकारी यंत्रणेने एकत्र यावं असं आवाहन मनपाच्या अतिरिक्त आयुक्त स्मिता झगडे यांनी केले. तर लसीकरण सत्राचं नियोजन व अंमलबजावणी करण्याची जबाबदारी वैद्यकीय आरोग्य अधिकारी तानाजी चव्हाण, क्षयरोग अधिकारी डॉक्टर शिल्पा काळे यांची असणार आहे. तसेच जास्तीत जास्त रुग्णांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन क्षयरोग अधिकारी यांनीही केलंय. यावेळी मनपाच्या अतिरिक्त आयुक्त स्मिता झगडे, उपसंचालक कपिल आहेर, वैद्यकीय आरोग्य अधिकारी तानाजी चव्हाण यांच्यासह अजिता साळुंके, शिल्पा काळे, जितेंद्र धणेश्वर यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. यावेळी नोडल वैद्यकीय अधिकारी डॉक्टर योगेश कोशिरे, वैद्यकीय अधीक्षक मायको हॉस्पिटल रुचिता पावसकर यांच्यासह आशा वर्कर तसेच कर्मचाऱ्यांनीही अथक परिश्रम घेतले.
याच्यासाठी आपण हा लॉन्च केलेला आहे आणि त्याचे जे सहा हाय रिस्क ग्रुप आहेत ते आता सर्वांना माहिती आहे, काही जणांनी तुम्ही सांगितले पण, तर या सर्वांना आपण आता लस द्यायची आहे आणि जास्तीत जास्त त्यांना मोटिवेट करायचं आहे की ते कसे येतील. आणि जे ह्या सहा कॅटेगरीमध्ये बसत आहेत तुमच्यापैकी त्यांनी पण जर लस घेतली आणि हाच मेसेज तुम्ही खाली जे एलिजिबल आपण पॉप्युलेशन सर्वेद्वारे आयडेंटिफाय केलेला आहे त्यांना दिला तर नक्कीच जास्तीत जास्त आपल्याकडे लस घेणारे लोक आहेत त्यांची संख्या ही वाढेल.
हा प्रोग्राम जो आहे इतर राज्यामध्ये पण लॉन्च झालेला आहे. तर सात ते आठ स्टेट्स ऑलरेडी याच्यावरती काम केलेलं आहे आणि असा मिक्स परिणाम आहे. काही राज्य जसं हिमाचल प्रदेश आहे आणि आंध्र प्रदेश आहे यांच्यामध्ये खूप उत्तम प्रतिसाद मिळालेला आहे या लसीसाठी. आणि मी अपेक्षा करते की आपण महाराष्ट्र राज्य आणि नाशिक कॉर्पोरेशनमध्ये जो अडल्ट बी सी जीचा कार्यक्रम तीन महिन्यासाठीच आहे, हा लिमिटेड टाईमसाठी, तो उत्तमरित्या ज्या आपल्या आशाताई आहेत, A N M, G N M ज्या इथे उपस्थित आहेत, तर यांनी सर्वांनी कसे जास्तीत जास्त नागरिक आपल्या वॅक्सिनेशन सेशनला येऊन लस घेतील याच्यावरती जर भर दिला तर नक्कीच आपण जे आपलं ऑब्जेक्टिव्ह आहे टी बी फ्री इंडिया करण्याचं ते अचीव करू शकतो.
खूप काम असतात. त्या कामाव्यतिरिक्त त्यांना काउन्सिलिंग करायचंय, स्पुटम घ्यायचंय, ट्रीटमेंट घ्यायचंय, नंतर परत फॉलोअप घ्यायचं, ह्या सगळ्या जबाबदारी असतात. आणि त्याच्यामुळे जोपर्यंत तो एखादा कार्यक्रम समजून घेत नाही तोपर्यंत असं असं वाटतं की हे लोक काहीच करत नाही, मीच सगळं करतोय. आणि मलाही वाटायचं की मीच सगळं करतो, तुम्ही काही करत नाही. आज वाटलं की सगळं तुम्ही करतात, मी काही करत नाही. त्यामुळे ह्या सगळ्या कार्यक्रमामध्ये माझ्या माझी अपेक्षा आहे आणि माझा विश्वास आहे की आतापर्यंत करोनासारखा काळ गेला, करोनामध्ये म्हणजे लोकांना असं वाटतं की आता काहीतरी होईल, पण आरोग्य विभाग ठाम होता. आणि मॅडम विश्वासाने सांगतो की नाशिक महानगरपालिकेने उत्कृष्ट काम केले. आणि एक खंत पण आहे की आपल्या आरोग्य विभागामध्ये जी मॅनपॉवर ती फार कमी आहे. तुडक्या मॅनपॉवरवर सुद्धा ज्या ज्या आतापर्यंतच्या योजना आल्या, ज्या ज्या स्कीम आल्या, त्या आपण चांगल्या प्रकारे राबवलेल्या आहेत. आणि ह्याच्या पुढेही मी मॅडमला आश्वासन
इंडस्ट्रीयल डिपार्टमेंटचे काही प्रमुख आहेत, काही स्टेट आणि आमचे सर्व डॉक्टर्स आणि क्षयरोग या ठिकाणी आयोजित केलेला आहे मॅडम आपण आपल्या सर्व डॉक्टरांनी. या सगळ्याचा उद्देश असा आहे की नाशिक महानगरपालिकेतर्फे अनेक अनेक कार्यक्रम चालू असतात जे आपल्या शहराचं आरोग्य सुधारण्यासाठी, काही रोग संसर्गजन्य, असंसर्गजन्य, काही किचकट चिवट असे टी बी सारखे रोग, या सगळ्यांचं निर्मूलन होऊन आपलं शहर हेल्दी आणि चांगलं व्हावं यासाठी आरोग्य विभाग, नाशिक महानगरपालिका आणि शासनाचा आरोग्य विभाग, त्याच जोडीला आपल्याला स्टेट टी बी ऑफिसचे अधिकारी यांचं सतत मार्गदर्शन मिळत असतं. हे सगळे उपक्रम आपण खूप चांगल्या प्रकारे इथे राबवत असतो. अनेक विभाग कार्यरत असतात, त्यातलाच हा आता क्षयरोग निर्मूलन विभाग हा याची ही मोहीम आपण हाती घेतलेली आहे. तर या मोहिमेअंतर्गत तर आपल्याला मी येण्याच्या आधी नंतरही बरेच माहिती आपल्याला दिलेली आहे, क्लास घेतलेला आहे सगळ्यांचा, आता सगळेजण याच्यामध्ये तज्ज्ञ झालेले आहेत.
आणि जसं डॉक्टरांनी आश्वासन पण दिलं आहे आणि त्यांनी विश्वासही दर्शवला आहे की आपण सर्वजण मिळून या शहरामधनं टी बी हद्दपार करूया आणि सर्वांच्या प्रयत्नाने हे शक्य आहे असंही त्यांनी सांगितलेलं आहे. आणि मलाही विश्वास आहे की आपण सर्वजण एवढी सगळी यंत्रणा जर कामाला लागली आणि ठरवलं की आपण आपला खारीचा वाटा उचलायचा आहे, बरोबर, आपण सगळ्यांनी आपलं काम हे प्रामाणिकपणे करायचं आहे असं जर ठरवलं तर हा क्षयरोग किती पण जुना असू दे, आपल्या लहानपणापासून आपण ऐकत आलोय क्षयरोग क्षयरोग, तर किती जरी जुना असला तरी त्याचं उच्चाटन होणार याची मला खात्री वाटते. तर त्यासाठी अनेक मान्यवरांनी पुढाकार घेऊन आपल्याला चांगल्या प्रकारे मदत देण्याचे आश्वासन दिलंय आणि प्रत्यक्षात देऊ पण केलेली आहे. अशी भरघोस मदत ते आपल्याला नेहमीच करत असतात आणि अशा मदतीच्या माध्यमातून खरोखर दुर्ग दुर्गम भागात राहतात, स्लममध्ये राहतात, जे गरीब आहेत, अतिगरीब आहेत आणि ज्यांना हे उघडपणे बोलता येत नाही.
या आजाराबद्दल ॲक्च्युली खूप सर्व आपल्या समाजामध्ये अजून पण बराच गैरसमज आढळतो आणि सगळ्यात पहिला आमचा लढा जो आहे तो या गैरसमजाशी आहे. कारण अजून पण लोक टी बी झालेल्या लोकांकडे, आता या दादाने खरं तर त्या दादाचे मी म्हणजे त्याच्या जिद्दीला आपण सलाम केला पाहिजे की त्याने इथे येऊन सांगितलं की मी टी बीने ग्रस्त होतो. कारण लोक कबूल करायला सुद्धा घाबरतात की मला टी बी झालेला आहे, तरी त्याने मोठ्या निधड्या छातीने इथे येऊन सांगितलं आणि त्यातनं तो बरा झाला, त्याचे अनुभव कथन केले. हे खरंच आमच्या समाजासाठी खूप चांगलं केलं दादा तुम्ही, कारण तुमचे अनुभव ऐकून आमचे अजून काही रुग्ण असतील जे लपवून ठेवतात की मला असा असा त्रास आहे, मी डॉक्टरांकडे जायला पाहिजे. या हे जी सत्यता यालाच आधी लोक ॲक्सेप्ट करत नाहीत की मला टी बी झालेला आहे. त्यामुळे आमचा आरोग्य विभागाचा पहिला लढा हा समाजाशी याच्यासाठी आहे की आपल्याला जे काही आजाराची लक्षणं आहेत ती समजून घ्या. तसं तर आमच्या टी बी या विभागातर्फे, क्षयरोग विभागातर्फे तर्फे ठिकठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम घेतले जातात किंवा माहितीपत्रकं लावले जातात, त्यात आम्ही लिहिलेलंच असतं. तरी पण तुम्ही आपल्या महानगरपालिकेच्या कुठल्याही दवाखान्यात येऊन चौकशी करू शकता क्षयरोगाचे काय आज लक्षणं आहेत, जसं भूक मंदावणे, ताप येणे, खोकला राहणे, त्यानंतर संध्याकाळच्या वेळेला येणारा ताप, अचानक कमी होणारं वजन, हे जे काही लक्षणं आहेत ही आढळली तर फक्त मेडिकल स्टोअरवर जाऊन तात्पुरतं खोकल्याचं औषध न घेता दवाखान्यामध्ये यायचं. त्यानंतर दवाखान्यात आल्यावरती आम्हाला दुसरा सामना करावा लागतो ते पेशंटला समजवण्यासाठी की दादा तुझे या काही तपासण्या आहेत त्या करणं गरजेचं आहे. कारण थुंकीची तपासणी म्हटली की अर्धे लोक त्या थुंकीच्या तपासणीपर्यंत जातच नाही. तर थुंकीची तपासणी किती महत्त्वाची आहे ते त्यांना समजावून देतो आम्ही, ती तपासणी तुम्ही करा. त्यातनं आजार निदान झाल्यावरती अर्धा पेशंट तिथेच बिचारा हतबल होऊन जातो. पेशंट म्हणा, त्याच्या घरचे नातेवाईक म्हणा की हा असा एवढा मोठा आजार झाला, आता आमच्या पेशंटला काय करणार, त्याच्यामुळे आम्ही कोणी आजारी तर पडणार नाही ना, त्याला समाज तर स्वीकारणार नाही ना, त्याला कामाच्या ठिकाणी कमी तर करणार नाही ना. तर खूप जण, एक डॉक्टर म्हणून मला असा अनुभव आलाय की खूप जण येऊन आमच्याकडे रडतात किंवा आम्हाला सांगतात की माझा हा आजार तुम्ही सांगू नका कुणाला, किंवा ट्रीटमेंट अर्धवट सोडतात. तर असं न करता आपल्या मायको हॉस्पिटल म्हणा, सातपूर कॉलनीचं जे एम एच बी कॉलनीचं हॉस्पिटल आहे, अशा सगळ्या महानगरपालिकेच्या हॉस्पिटलमध्ये टी बीची ट्रीटमेंट फ्री दिली जाते. शिवाय patient direct under direct observation असं त्या ट्रीटमेंटचं नाव आहे. म्हणजे आता यांनी दादांनी जे सांगितलं की लव्हारे किंवा पंकज असे आमचे हजारो म्हणजे शंभर तरी टी बीचे कार्यकर्ते आहेत की जे पेशंटच्या घरापर्यंत जाऊन त्यांना औषधे देतात. जर का त्यांना मायको हॉस्पिटल दूर पडत असेल तर घराजवळच्या एखाद्या प्रायव्हेट क्लिनिकला सुद्धा फ्रीमध्ये ते औषध दिलं जातं. या औषधांचा जर खर्च आपण बाहेर बघितला तर तो न परवडणारा असतो. इव्हन चांगल्या म्हणजे जे अतिशय चांगल्या जे कमाई आहे अशा लोकांना सुद्धा परवडत नाही, तर आपल्या साध्या लोकांना कसा परवडणार? आमच्या महानगरपालिकेच्या क्षयरोग विभागातर्फे आणि आपल्या आरोग्य विभागातर्फे हे जे ट्रीटमेंट आहे ही फ्री दिली जाते. त्या ट्रीटमेंटने जे होणारे साईड इफेक्ट्स असतात त्यांच्यासाठी सुद्धा ट्रीटमेंट असते आणि सदैव आरोग्य विभाग हा तयार असतो. तर आपल्या समाजाची जी भूमिका आहे तीही आपण बदलली पाहिजे आणि महानगरपालिकेकडनं असणाऱ्या या सगळ्या ज्या ट्रीटमेंट आहेत या व्यवस्थित घे न मध्ये न तोडता व्यवस्थित घेतल्या गेल्या पाहिजे. आता आजचा जो कार्यक्रम आपण इथे राबवतो आहे त्याच्याबद्दल आपल्याला तर सरांनी सांगितलंच आहे, परंतु हे बी सी जी वॅक्सिनेशन जसं कोणी ना कोरोना वॅक्सिनेशन आपण बघितलं की कोरोनाला आपण का हरवू शकलो, केवळ आणि केवळ वॅक्सिनेशनमुळे हरवू शकलो. सगळ्यांनी पुढाकार घ्यायला पाहिजे, ते वॅक्सिनेशन ज्यांना सांगितलं आहे त्यांनी घेतलं पाहिजे. आणि हा जो प्रोग्राम आहे जसा पोलिओ निर्मूलन केलं तसं आपण क्षयरोग निर्मूलन सुद्धा केलं गेलं पाहिजे अशी मी सगळ्यांना विनंती करते. अजून एक हे म्हणजे T B.
Star twenty four fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.